नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण मूल्यमापनाच्या विविध पद्धती भाग एक आणि भाग दोन एकत्र समजून घेणार आहोत. सदर तासिका किंवा विषय केवळ विद्यार्थ्यांच्या निकालापुरता मर्यादित नाही, तर त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्व विकासाशी जोडलेला आहे. सातत्यपूर्ण समग्र मूल्यमापन सीसीई भूमिका आणि महत्त्व. सीसीई म्हणजे सातत्यपूर्ण आणि समग्र मूल्यमापन, म्हणजेच विद्यार्थ्यांचे केवळ परीक्षेतील गुण नव्हे, तर त्याच्या संपूर्ण शैक्षणिक व सामाजिक कौशल्यांचे सातत्याने निरीक्षण करणे. याचा मुख्य उद्देश आहे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे. सीसीईचे उद्दिष्ट: शिक्षणक्रम व अध्यापन पद्धतीत नाविन्यपूर्ण बदल घडवणे, विद्यार्थ्यांच्या क्षमतांनुसार मूल्यांकन करणे, R T E, N C F, S C F यामधील निर्देशांचे पालन करत प्रभावी अध्यापन व मूल्यमापन करणे, गुणांच्या ऐवजी ग्रेडच्या माध्यमातून मूल्यांकन. सीसीई अंतर्गत मूल्यमापनाचे दोन प्रकार. एक, आकारिक मूल्यमापन, फॉर्मेटिव्ह असेसमेंट. हे मूल्यांकन शिकवतानाच शाळेत दैनंदिन व्यवहारात होते. अध्यापन प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थ्याची समज तपासली जाते. उदाहरण: वर्गचर्चा, गृहपाठ, शंका निरसन, कृती, प्रकल्प, भाषण, चित्रकला इत्यादी. दोन, संकलित मूल्यमापन, समेटिव्ह असेसमेंट. ठराविक कालावधीनंतर घेतले जाणारे मूल्यांकन. डॉट उदा. टर्म एंड परीक्षा, एकूण शैक्षणिक मूल्यांकन. संपूर्ण विषयाचे लेखी स्वरूपात मूल्यमापन केले जाते. मूल्यमापनाचे साधने व तंत्रे: मौखिक चाचण्या, लेखी चाचण्या, निरीक्षण, मुलाखती, सहकाऱ्यांचे अभिप्राय रेकॉर्ड ठेवणे. विद्यार्थ्याच्या प्रत्यक्ष सहभागावर आधारित मूल्यमापन. आकालिक व संकलित मूल्यांकन यांचे साधने व तंत्रे, गुणभार व ग्रेड प्रणाली आपण नेहमीप्रमाणे करत आहात, म्हणून इथे मी उल्लेख केला नाही. सीसीई हा केवळ मूल्यमापन नाही, तर एक दृष्टिकोन आहे जो विद्यार्थ्याच्या सर्वांगीण, समतोल व सततच्या प्रगतीवर केंद्रित आहे. त्यामुळे शिक्षक म्हणून आपण मूल्यमापनाच्या विविध पद्धती आत्मसात करून आपल्या अध्यापनात प्रभावीपणे उपयोग केला पाहिजे. आता आपण भाग दोन, मूल्यमापन पद्धती समजून घेऊया. यामध्ये मूल्यमापन म्हणजे केवळ गुण देणं नाही, तर विद्यार्थ्याच्या संपूर्ण प्रगतीचा आणि शिकण्याच्या प्रक्रियेचा आरसा आहे. चला तर पाहूया. डॉट एक, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि मूल्यमापन. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये मूल्यमापन हा एक महत्त्वाचा स्तंभ मानला आहे. या धोरणानुसार मूल्यांकन हे विद्यार्थी केंद्रित, मूल्यमूलक, सर्वसमावेशक आणि शिक्षणाला पूरक असले पाहिजे. गुण नोंदवणं हे अंतिम टप्पा नसून शिकण्याची सतत तपासणी आणि सुधारणा हा मूल्यमापनाचा हेतू आहे. दोन, मूल्यमापनाचे त्रिकोण. तीन दृष्टिकोन.
एक, अभ्यासाचे मूल्यमापन, असेसमेंट ऑफ लर्निंग. विद्यार्थ्याने काय शिकलं हे मोजण्यासाठी मुख्यतः परीक्षा, चाचण्या या स्वरूपात. याचा उपयोग निकालासाठी केला जातो. दोन, अभ्यासासाठी मूल्यमापन, असेसमेंट फॉर लर्निंग. शिक्षकाला विद्यार्थ्याचा स्तर समजतो, त्या आधारे अध्यापनात योग्य बदल करता येतात. नियमित निरीक्षण, मौखिक प्रश्न, गृहपाठ आदींचा वापर केला जातो. तीन, अभ्यास हेच मूल्यमापन, असेसमेंट ॲज लर्निंग. विद्यार्थी स्वतः आपल्या प्रगतीचे निरीक्षण करतो. आत्ममूल्यमापन सहमूल्यमापनास प्रोत्साहन. यामुळे स्वयंपाठीपणा आणि उत्तरदायित्व विकसित होतं. तीन, समतोल मूल्यमापन पद्धती, सीसीईवर आधारित रचना. प्रत्येक मूल्यमापन प्रकाराला समतोल महत्त्व. सतत निरीक्षण, कृती, सादरीकरण, शंका निरसन हे फॉर्मेटिव्ह मूल्यमापनासाठी वापरणं. वर्षाअखेर संकलित समेटिव्ह चाचणी घेणं, गुण नोंदवणं ऐवजी ग्रेड देणं. विद्यार्थ्याची शैक्षणिक, सामाजिक, भावनिक आणि सर्जनशील बाजू ध्यानात घेऊन मूल्यमापन करणे. चार, राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि मूल्यांकनाची पार्श्वभूमी. एस सी एफ राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या माध्यमातून मूल्यांकनाची चौकट ठरवलेली आहे. मूल्यांकन हे अध्यापनाचे अंग मानून योजना तयार करणे आवश्यक आहे. शिक्षकांनी योजना करताना काय शिकवायचे, कसे शिकवायचे आणि कसे तपासायचे या तिन्ही गोष्टींचा समतोल विचार करणे गरजेचे आहे. धन्यवाद.